डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या शिरूर लोकसभेची राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आहे, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी पक्ष, त्याचबरोबर RPI Pawade गट व इतर मित्र पक्ष यांच्या वतीने उमेदवारी मिळाली आणि सगळ्याच पक्षांनी एकत्रित येऊन चांगल्या पद्धतीने प्रचाराची धुरा सांभाळली पाहिजे असे सर्व नेते मंडळींनी सांगितले आणि त्यानुसार आजपासून आपण विघ्नहराच्या चरणी नारळ वाढून आपण या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हे हे महाराष्ट्रामध्ये स्टार प्रचारक आहेत. शिरूर लोकसभेमध्ये फिरत असताना त्याचबरोबर महाराष्ट्राची जबाबदारी पक्षाने त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिली आहे. आपल्या घरचा उमेदवार आहे, गावागावी भेटण्यासाठी ते येणारच आहे, पण या महिनाभरामध्ये सर्वच पक्षाच्या नेते मंडळींनी एकत्रित प्रचार केला पाहिजे त्याची आखणी आम्ही 2-3 दिवसापूर्वीपासून काँग्रेस पक्षाने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकत्रित पद्धतीने हा दौरा आखला आणि त्याच्या खऱ्या अर्थाने आज आपण सुरुवात केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आहे हे सर्वच नेते मंडळी या जुन्नर तालुक्यामध्ये उमेदवार आपला घरचा आहे या नात्याने आम्हीच अमोल कोल्हे आहे या नात्याने प्रत्येक गावागावी जाऊन प्रचाराची धुरा आम्ही सांभाळलेला आहे म्हणून आज ती सुरुवात केली. इथून घोलवडला प्रचार सभा होणार आहे. त्यानंतर दिवसभरामध्ये ओतूर परिसरात सगळ्या वाड्या वस्त्या, येंदेवरे, टिंगरवाडी, युरेखुर्द या परिसरामध्ये सगळा आजचा दौरा आहे. रोजच सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी मतदान होईपर्यंत एकत्रित पद्धतीने बूथ निहाय, गाव निहाय सगळीकडे प्रचाराची धुरा आम्ही सर्वजण एकत्रितपणे सांभाळणार आहे. काही थोडे अपवाद वगळता एखादी मीटिंग पुण्याला लागली किंवा एखाद्या महत्वाचं काम पक्षाने जर देऊ केलं तर तो दिवस वगळता इतर दिवशी आम्ही सगळेजण एकत्रित पद्धतीने काम करण्याचा निश्चय आणि चंग बांधलेला आहे. शेवटी देशाला आणि महाराष्ट्राला पवार साहेब आणि राहुल गांधींच्या विचाराची गरज आहे. हे सर्व शेतकऱ्यांनी सगळ्यांचा मानस असल्यामुळं एकत्रित चालणं ही काळाची गरज असल्यामुळं हा निर्णय आपण सर्वांनी इथे घेतलेला आहे. या नारळ वाटण्याच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं आलात, मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय सत्यशीलदादा शेरकर असतील, आदरणीय पांडुरंग पवार साहेब असतील, दशरथरावजी पवार साहेब असतील, शरदराव लेंडे साहेब असतील, अलकाताई फुलपगार आहेत, बाजाराशेठ ढोले, बाबाशेठ परदेशी, अनंतराव चौगुले साहेब, आदरणीय अर्चनाताई ढोले आणि सर्व तिथले मान्यवर. त्याचबरोबर या देवस्थानमध्ये ज्यांनी नवीनच ज्यांनी अध्यक्षाची धुरा सांभाळली आदरणीय बीबी अण्णा मांडे यांनी डॉक्टर साहेब एक 8 दिवसापूर्वी इथे येऊन गेले. त्या कार्यक्रमाची रचना आणि त्याची तयारी खूप जोरदार पद्धतीने अण्णांनी केली आणि आजही पूजा अर्चा आणि नारळ वाढवण्याच्या कार्यक्रमासाठी अण्णांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोलाची मदत केली. मी अण्णांचा मनपूर्वक आभार मानतो आणि गणपती बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करतो, की ज्याने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी आणि खऱ्याने खरं पाऊल टाकून पुढं चालण्याची भूमिका आजपर्यंत घेतलेली आहे, त्याच्या पाठीमागे बाप्पाचा तर आशीर्वाद आहेच, पण ती सुबुद्धी मात्र प्रत्येक नागरिकाला या जुन्नर तालुक्यामध्ये आणि शिरूर लोकसभेमध्ये यावी अशी मी ते बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. निवडणूक आहे, एकमेकांवर टीका तर होणारच आहे, पण टीका होत असताना कोण कशा पद्धतीने आपली भूमिका मांडतो आणि कोण सांगतंय की खोटा प्रचार करा, हे आपण सर्वजण त्याला सुज्ञ आहे. जरी ताकद कमी असली तरी चालेल, पण खोटं कधी बोलायचं नाही हे आमच्या आईवडिलांनी आजपर्यंत शिकवलेलं आहे, नेत्यांनी शिकवलेलं आहे. सत्य हा कायम जिंकतच असतो आणि निश्चित प्रकारे 15 वर्ष खोटं बोलून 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 जे लोकांना भुलवण्याचं काम केलं होतं, आत्ता यंदाच्या वेळेस सत्याचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि राहिलेले आता 20-25 दिवस आहेत, सर्वांनी कंबर कसावी आणि चांगल्या पद्धतीने कार्य करावं, जेणेकरून पुढचे 5 वर्ष आपल्या शेतकऱ्यासाठी चांगल्या पद्धतीचे जातील अशी माझी अपेक्षा आहे. पाणीचा प्रश्न आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा गंभीर आहे. नियोजनाअभावी किती संघर्ष आपल्याला सहन करावा लागतो तो आपण पाहिलेला आहे. माणिकडोह धरणाचं पाणी येडगाव धरणात आलं पाहिजे, पण ते येत असताना किती पद्धतीने पाणी खाली सोडण्यात गेलं हे आपण पाहिलेलं आहे. संघर्ष जेव्हा पेटला आणि सत्यशील दादा आणि मी जेव्हा रस्त्यावर उतरण्याचं ठरवलं तेव्हा दडपशाही करून सत्यशील दादाला अटक केली, मला घरामध्ये नाही नजर कैदीत पाठवलं. पण नियोजन फसवा असलं तरी इथून पुढच्या कालावधीमध्ये आपला हक्काचं पाणी आपल्या शेतकऱ्यांसाठी हक्काने मिळालंच पाहिजे, याच्यासाठी सत्यशील दादा आणि मी आमचे सर्वांचे एकमेकाचे काही स्वार्थ असेल ते बाजूला ठेवून, आजपर्यंत जो काही संघर्ष असेल झाला असेल तो बाजूला ठेवून इथून पुढे एक दिलानी पवार साहेब आणि राहुल गांधीची सत्ता आली पाहिजे या दृष्टिकोनातून कंबर कसलेली आहे. त्याच्यासाठी आपण सर्वच कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे येऊन पुढच्या दृष्टिकोनातून चांगल्या पद्धतीने कार्य करावं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.